जुन्या भांडणाच्या कारणावरून वाळूज इथं वीस वर्षीय तरुणावर चाकू हल्ला करण्यात आला. या प्रकरणी वाळूज पोलीस ठाण्यात माजी ग्रामपंचायत सदस्यांसह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. रात्री अंधाराचा फायदा घेत एका वीस वर्षीय तरुणावर चाकूने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी माजी ग्रामपंचायत सदस्यांसह दोघांविरुद्ध वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली. त्यांना मंगळवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पंचवीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली. वाळूज येथील अमोल रामनाथ शिलेदार हा सोमवारी रात्रीच्या सुमारास गणपती मंदिरासमोर असताना वाळूज ग्रामपंचायतचे माजी सदस्य शिवप्रसाद अग्रवाल आणि मंगेश राजपूत यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून अमोल याच्यावर चाकूने हल्ला केला. यात तो गंभीर जखमी झाला. यावेळी काही नागरिकांनी जखमीस तात्काळ वाळूज येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. या घटनेची माहिती सुरेश राऊत यांनी त्याच्या नातेवाईकांना दिली. या प्रकरणी मीरा रामनाथ शिलेदार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवप्रसाद अग्रवाल आणि मंगेश राजपूत यांच्याविरुद्ध वाळूज पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी दोन्ही आरोपीस तात्काळ अटक केली.